औसा तालुक्यातील कुमठा येथे अखंड हरिनाम सप्ताह संपन्न. वैकुंठवासी हरिभक्त परायण काशीनाथराव पाटील यांच्या कृपाशीर्वादाने व सोपान काका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सप्ताह साजरा करण्यात आला. औसा तालुक्यातील कुमठा येथे गेल्या शेकडो वर्षांपासून पारंपरिक चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा काल पार पडला. दरवर्षी कुमठा ग्रामस्थांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. या सप्ताहामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, काकडा आरती, गाथाभजन, प्रवचन, हरिपाठ, नामजप सह हरिकीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कुमठा येथील सप्ताहामध्ये काल्यानिमित्त कुमठा गावात प्रति पंढरपूर प्रमाणे गर्दी होऊन काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण वास्कर महाराज पंढरपूर यांच्या सुश्राव्य वाणीतून भाविकांना कीर्तनाचा आनंद घेता आला व काला फोडून रुचकर अशा महाप्रसादाने सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी सप्ताह कमिटीसह सरपंच मनीषा कांबळे, उपसरपंच अशोक जगताप, सोपान पाटील, दिलीप पाटील, व्यंकट सूर्यवंशी, सुभाष इंगळे, गोरख जगताप, भागवत जगताप, अनंत जगताप, माधव इंगळे, बाळासाहेब पाटील, खंडू सावकार, व्यंकट भोसले, सुरेश राठोड, व्यंकट इंगळे, राम शहाजी, कुंडलिक गोरे, शिवाजी भोसले, भाऊसाहेब जगताप, व्यंकट गोरे, नेताजी मोरे, दत्ता महाराज कुमठेकर, विष्णू इंगळे, रमेश राठोड, अण्णाराव जगताप, जगदीश इंगळे, मनोहर जगताप, किसन जगताप, गोरख जगताप, अशोक सूर्यवंशीसह भजनी मंडळ, कुमठा गावातील ग्रामस्थ व भाविक उपस्थित होते. News loknayakसाठी जीवन जाधव.
शिवाजी माधवराव भोसले, गाव कुमठा, तालुका औसा, जिल्हा लातूर. हे आमचं हनुमान मंदिर खूप असं असणारा जाज्वल्य असं आमचं ग्रामदैवत हनुमान मंदिर आहे. आणि या हनुमान मंदिराच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण साजरा करतो. आणि अनादिकालापासून आमचे वडील, आजोबा, पणजोबा कधी त्यांनी चालू केलेलं आहे की तेव्हापासून असा असणारा हा सप्ताह आम्ही चालू केलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये भूकंप झाल्याच्या नंतर हे आम्ही थोडं पट्टी घरच्या घरी चहा पाणी आणायचं, जेवण करायचं, तशा पद्धतीने आम्ही हा सप्ताह टिकवलेला आहे. आणि त्याच्यानंतर लोकांचा उत्स्फूर्त असा असणारा प्रतिसाद आम्हाला मिळाला आणि वर्षाला अशी असणारी पट्टी करू लागले आणि ते असं असणारे या ठिकाणी भरपूर अन्नदान या ठिकाणी करू लागले. आणि प्रतिवर्षाप्रमाणे वरचेवर वरचेवर आमच्या या हनुमानाचे आशीर्वाद आम्हाला मिळत आहेत. आणि त्यानिमित्तानं आता आमचा हा सप्ताह म्हणजे भरपूर अशा प्रकारे उत्साहानं सर्व लोक अशा प्रकारे साजरे करू लागले आहेत. पूर्वी आम्ही काय करायचं, हा सप्ताह एक महिन्याचा चालू ठेवायचा. 30 दिवस आम्ही सप्ताह करायचा. 30 दिवस हरिपाठ, कीर्तन, काकडा हा असा असणार प्रोग्राम होता. पण पुन्हा पुन्हा असा असणारा काय नाही, याच्यानंतर हे एक महिना होत नाही म्हणून आम्ही 7 दिवसाचा सप्ताह होते या ठिकाणी 50 वर्षापासून 7 दिवसाचा सप्ताह आम्ही चालू केला आणि 7 दिवसाच्या सप्त्यामध्ये पूर्ण गाव या ठिकाणी ग्रामदैवत हनुमान मंदिराच्या ठिकाणी येतं आणि सर्वांचा आपल्या आपल्या पद्धतीनं कोण अन्नदान करतंय, कोण पट्टी आर्थिक या रूपानं असं आम्हाला सहकार्य करतंय. या ठिकाणी आम्ही या वर्षीचा असा असणारा 12 तारखेला हा सप्ताह सुरुवात केला. दररोज कीर्तन जागरण पठण होत असताना आमच्या या सप्ताहाचे आज असणारी सांगात आहे. रात्री असा असणारा सहावं शेवटचं कीर्तन झालं. हरिभक्त परायण चैतन्य महाराज वास्कर पंढरपूरकर यांचं असं असणारं शेवटचं कीर्तन या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याच्याच हस्ते आज असा असणारा हा काला झालेला आहे आणि काला संपन्न या ठिकाणी संपलेला.